आधी शक्ती मुक्ता बाई की जय पिग पी आय जी पिग पिग म्हणजे डुक्कर नाव एन ओ एन नऊ म्हणजे नाव रूट आर डब्ल्यू टी रूट रूट म्हणजे मूळ पुश पुश पी यु एस एच पुश पुश म्हणजे ढकले जी डब्ल्यू डी गुड गुड म्हणजे चांगला बॉय जी ओ आय बॉय बॉय म्हणजे मुलगा पिंक पी आय की पिंक पिंक म्हणजे गुलाबी लाईन ए लाईन ए लाईन लाईन म्हणजे रेश रन आर यू एन रन रन म्हणजे धावणी नोट

बी एस टी बेस्ट बेस्ट म्हणजे चांगला डी आर ओ पी ड्रॉप ड्रॉप म्हणजे टाक गर्ल जी आय आर एल गर्ल गर्ल म्हणजे मुलगी रिच आर एस सी एच रिच रिच म्हणजे श्रीमंत पी डब्लू आर ई पुअर पुअर म्हणजे गरीब सी डब्ल्यू आर ओ टी कॅरेट कॅरेट म्हणजे गांजर एलाय की लाईक लाईक म्हणजे आवड स्कूल एस सी एच डब्ल्यू स्कूल स्कूल म्हणजे शाळा मार्क एम ए आर के मार्क मार्क म्हणजे कुलकर्णी वाटर डब्ल्यू टी आर वॉटर वॉटर म्हणजे पाणी मंडे एम एन डी वाय मंडे मंडे म्हणजे सुमार डब्ल्यू आय टी एच वाईट वाईट म्हणजे पांढरा डब्ल्यू आय फी वाईफ वाईफ म्हणजे पेतनी सनलाइट एस यू एन सन एल जी एस टी लाईट सनलाइट म्हणजे सूर्यप्रकाश मुनलाइट एम एम डब्ल्यू एन मून एल जी एस टी लाईट मून लाईट म्हणजे चंद्राचा प्रकाश क्रो सी आर ओ डब्ल्यू क्रो क्रो म्हणजे कावळा शो एस एच ओ डब्ल्यू शो शो म्हणजे दाखवणी आरोपी रोप रोप म्हणजे दोरी डी डब्ल्यू पी डीप डीप म्हणजे खोल कॉपी ओ पी वाय कॉपी कॉपी म्हणजे मेड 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 म्हणजे बनवणी ग्लास जी एल एडब्ल्यू ग्लास ग्लास म्हणजे काच एलो वी एलो लो म्हणजे प्रेम वॉट डब्ल्यू टी वॉट वॉट म्हणजे काय बॉडी ओ डी वाय बॉडी बॉडी म्हणजे शरीर डी आर ओ डब्ल्यू ड्रॉ ड्रॉ म्हणजे काढणी कोल

ए डब्ल्यू आर ओ डब्ल्यू एर ओ म्हणजे खून रोक आर ओ पी रोक रोक म्हणजे दोर रॉक आर ओ सी रॉक रॉक म्हणजे दगड कॉक सीओ पी कॉक कॉक म्हणजे वॉटर डब्ल्यू टी आर वॉटर वॉटर म्हणजे पाणी चार सी ची आर टी चार्ट चार्ट म्हणजे तकता बॅग बी एजी बॅग बॅग म्हणजे दफ्तर बॅग बी एसी के बॅग बॅग म्हणजे वापिस येणे हॅट एच टी हॅट हॅट म्हणजे टोपी

म्हणजे शकूटी रोड रोड म्हणजे रस्ता म्हणजे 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 पांढरा प्रयत्न करणे काय कलर सी सीओ आली सीओ आर डब्ल्यू कलर कलर म्हणजे रंग डब्ल्यू टी वाईट वेट म्हणजे वजन जी आय व्ही घेऊ घेऊ म्हणजे देणे

एन डी एनॉट नॉट म्हणजे टिप्पणी किंवा लिनी एस डब्ल्यू एन स्पून स्पून म्हणजे चमचा डीआरी डी डार्क डार्क म्हणजे घट्ट बीआरी डी ब्रेड ब्रेड म्हणजे ब्रेड बिआरी ए एन ब्रेड ब्रेड म्हणजे दिमाग बी आर डी ई ब्रेड ब्रेड म्हणजे ब्लॅक ब्लॅक म्हणजे काळा म्हणजे रस्ता डब्ल्यू आर डी वर्ड वर्ड म्हणजे शब्द एस यू एन सन सन म्हणजे सूर्य टॅक टी की टॅक टॅक म्हणजे टॅक नोट एनओ टी नोट नोट म्हणजे लिहिणे लार्ज एल ए आर जी लार्ज लार्ज म्हणजे मोठा फाईंड एफ आय एन डी फाईंड म्हणजे शोधणे सिटी सी आय टी वाय सी टी सिटी म्हणजे शहर होप एच यू पी होप होप म्हणजे आशा ट्राय टी आर वाय ट्राय ट्राय म्हणजे प्रयत्न करणे बेस्ट बी एस टी बेस्ट बेस्ट म्हणजे चांगला सेव्ह एस व्ही सेव्ह सेव्ह म्हणजे साठवून ठेवणे रेट आरडी रेट रेट म्हणजे भाव हार्ड एच आर डी हार्ड हार्ड म्हणजे हृदय लिटल एल ई डबल टी एल ई लिटल लिटल म्हणजे लहान टेबल टी बी एल ई टेबल टेबल म्हणजे ग्लास जी एल ई डब्ल्यू एस ग्लास ग्लास म्हणजे ग्लास पॉट पी ओ टी पॉट पॉट म्हणजे मडका क्वाइट काइट के आय टी काइट काइट म्हणजे पतंग कम सी एम ई कम कम म्हणजे येणे डेड डीएडी डेड डेट म्हणजे डीएडी डेड डेड म्हणजे मरणे ग्राम जी आर एम ग्राम ग्राम म्हणजे हरभरा हेल एच ई एच ई ए डबल एल हेल हेल म्हणजे टेकडी हर्ट एच ई आर टी हर्ट हर्ट म्हणजे झोपडी न्यू एन ई डब्ल्यू न्यू न्यू म्हणजे नवीन एंड एन डी एंड म्हणजे आणि फेअर एफ ए आर फेअर फेअर म्हणजे फेअर फन एफ यू एन फन फन म्हणजे मजा सम एस एम सम सम म्हणजे काही आधी शक्ती मुक्ता बाई की जय